Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाची कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी अनिल छत्रबंद, कार्याध्यक्ष इरफान शेख यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात काम करीत असताना ओबीसीचे तारणहार छगनराव भुजबळ, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग मजबूत करण्यासाठी विविध मान्यवरांची नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्तीचे पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष बशीर शेख, प्रदेशचे नेते ॲडव्होकेट सलीम नदाफ, युवक प्रदेश सरचिटणीस खलील शेख, अल्पसंख्याक कार्याध्यक्ष रियाज शेख या मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.